रामकृष्ण हरी. सर्वांना रामकृष्ण हरी. अनंत महाराज कांडके यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण जीवन खूप सुंदर आहे आणि जीवनात आलेल्या अडचणीवर आपण मात कशी करायची त्यावर आपण चर्चा करणार आहोत. मित्रो, आपला जन्म झाला, जन्म झाल्यापासून आपला मृत्यू होईपर्यंत आपण जीवन कशा पद्धतीने जगलो याला एक खूप महत्त्व आहे आणि ते महत्त्व सांगण्यासाठी आपण या ठिकाणी माहिती सांगणार आहोत. परंतु जीवन जगत असताना आपला जन्म कुठे व्हावा, कसा व्हावा, कशा पद्धतीने व्हावा हे आपल्याला माहीत नसतं आहे. परंतु जीवनामध्ये आपण हार ही कधीच मानायची नसते, कारण जीवनामध्ये चढ उतार हे होत असतात आणि चढ उताराला आपण कधीही डगमगायचं नसते आणि चढ उतार अचानक निघून जातात आणि एक आपण यशस्वी जीवन सहज जगू शकतो. कारण जीवनामध्ये आज आपण आहेत, उद्या नाहीत हे सांगू शकत नाही. परंतु हे सर्व करत असताना आपण कुठल्याही पद्धतीनं हे जीवन चांगलं जगायलाच पाहिजे. माणसाला जीवन जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा ह्या मानवाच्या मूलभूत गरजा लागतात आणि ते चालवण्यासाठी कुठे ना कुठेतरी आपल्याला कष्ट हे करावंच लागतात, काम हे आपल्याला करावंच लागतं. परंतु हे करत असताना आपण पूर्वीचा जो आपला इतिहास आहे तो इतिहास आपण कधीही आत्मसात न करता गेलेलं गेलं आहे, राहिलेलं राहिलं आहे, त्याच्याचमध्ये आपण कशा पद्धतीनं जीवन जगू शकतो हे महत्त्वाचं आहे. कारण हे जीवन खूप सुंदर आहे मित्रांनो. तुम्ही एखाद्या वेळेस आयुष्यामध्ये तुम्ही जे स्वप्न पाहिलेले असतील ते स्वप्न पूर्ण नाही झाले, काही हरकत नाही. प्रयत्न केले, नाही यश आलं, अपयश आलं, हे आपल्या हातात नाही. परंतु कुठंतरी आपण चुकलेलो असतो, कुठंतरी आपल्याला यश आलं नाही, म्हणून आपण निर्वस म्हणजे जीवनामध्ये नर्वस न होता एक सकारात्मक विचारानं जीवन जगणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण जर सकारात्मक पद्धतीने जर जीवन जगलो तर हे खूप महत्त्वाचं आणि खूप चांगलं आहे.
मग आपला जन्म झाला, आपला शेवट कधी होणार आहे हे तुम्हा आम्हाला माहीत नसते. परंतु हे सर्व करत असताना एक आनंदात राहणे आणि आनंद राहण्यासाठी माणसाच्या चेहऱ्यावर हास्य मिळवण्यासाठी त्याच्यासाठी काही पैसा लागत नाही. आणि जर त्याच्यासाठी जर पैसा लागला असता तर ज्याच्याकडं पैसा आहे तेच लोक हसले असते आणि ज्याच्याकडं पैसा आहे त्याच व्यक्तीने आनंद घेतला असता. असं काही लागत नाही. जगामध्ये निसर्गानं तुम्हाला ह्या फुकट गोष्टी दिल्यात. हसणे, जिकडं जाऊ वाटेल तिकडं जाणे, एखादा जीवनात काय करू वाटते ते करत राहणे, ह्याला आपण जीवन म्हणू शकतो. अहो पुन्हा येणार नाहीत. म्हणून जीवन जगत असताना आपण एका चांगल्या पद्धतीनं जीवन जगणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि हे करत असताना अडीअडचणी जरी आल्या तरी आपण त्याच्यावर कुठलंही हे न करता एक सकारात्मक पद्धतीनं जीवन जगणं ही काळाची गरज आहे. सर्व संतांनी, सर्व या देशातील महाराष्ट्रातील व्यक्तींना जीवनामध्ये खूप संघर्ष केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी क्रांती केली त्यांचे वय देखील आपण पाहू शकतो. वयाच्या 16व्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीसारखा पवित्र ग्रंथ लिहिला. वयाच्या 16व्या वर्षी महाराष्ट्राचं आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण केलं. वयाच्या 42व्या वर्षी तुकोबारायांनी क्रांती केली. वयाच्या 40 वर्षानंतर स्वामी विवेकानंदांनी क्रांती, असे अनेक उदाहरणं आहेत. त्याच्यामुळं जीवनामध्ये कुठंही हार न मानता चांगल्या पद्धतीनं आपण जीवन हे जगायलाच पाहिजे आणि ती ही काळाची गरज आहे मित्रांनो. म्हणून जीवन जगत असताना दररोज सकाळी लवकर 5 वाजता उठल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी आपण आत्मसात करणं गरजेचं आहे. दिनचर्या करत असताना आज आपल्याला कशा पद्धतीनं तो दिवस जगायचा आहे याचाच आपण विचार करायचा असतो. भूतकाळ विचार करून त्याच्यावर काही उपयोग होणार नाही. भविष्यकाळाचा विचार ह्याच्यावर बी काही उपयोग होणार नाही. वर्तमान काळ, वास्तव परिस्थितीला जो माणूस जीवन जगू शकतो तोच खरा माणूस आपल्याला म्हणायचं. आणि वास्तव परिस्थिती ही माणसाला एक ऊर्जा निर्माण करते, अडचणी निर्माण करण्यासाठी प्रेरणा देते. त्यामुळं जीवनामध्ये कुठंही न हार मानता चांगल्या पद्धतीनं जीवन जगा. आजच्या दिवसाकरता एवढंच. रामकृष्ण हरी.